नवी मुंबई महानगरपालिका परिवहन उपक्रमाअंतर्गत NMMT Kharghar railway station ते केदार गृह संकुल तळोजा फेज 2 दरम्यान नव्याने सुरू करण्यात आलेल्या बस सेवेचा शुभारंभ सोहळ्याचा योग आमदार विक्रांतदादा पाटील यांच्या वाढदिवसा दिवशी आला असल्याने नागरिकांनी त्यांना शुभेच्छा देत त्यांच्या कार्याचे अभिनंदन केले. या उपक्रमाच्या मागे कार्यसम्राट आमदार विक्रांत पाटील यांचे विशेष योगदान असून त्यांच्या अथक प्रयत्नांमुळे ही सुविधा तळोजा परिसरातील नागरिकांना उपलब्ध झाली आहे. तळोजा फेज 2 मधील रहिवाशांना खारघर रेल्वे स्टेशनपर्यंत प्रवासासाठी अनेक अडचणींना सामना करावा लागत होता. ही गरज लक्षात घेऊन आमदार विक्रांतदादा पाटील यांनी संबंधित प्रशासनासोबत सातत्याने पाठपुरावा करून ही बस सेवा सुरू करण्यासाठी पुढाकार घेतला.
तळोजे, खांदा कॉलनी असेल, करंजाडे असेल, या प्रत्येक विभागामध्ये अनेक कार्यक्रम साकारलेले आहेत. आज आपण बघतोय की या ठिकाणी केदार रहिवासी संकुल, हजारो नागरिक या भागात राहतात. फेज 2चा हा भाग, तळोजा भाग, जो नव्याने विकासाला त्या ठिकाणी आलेला आहे आणि इथले अनेक प्रश्न घेऊन आम्ही त्यात काम करतोच आहे. पण आज इथल्या जे रहिवाशांची समस्या होती की बस ही काही अंतरापर्यंत जाते पण आमच्यापर्यंत पोहोचत नाही आणि मग आम्हाला पायपीट करत तिथपर्यंत पोहोचावं लागतं, ही भावना त्यांनी त्या ठिकाणी व्यक्त करून दाखवली होती. आणि म्हणून मग मागच्या काही दिवसांपूर्वी, म्हणजे अगदी स्पेसिफिक सांगायचं झालं तर आमचे नेते सन्माननीय बाळासाहेब पाटीलजी यांच्या वाढदिवसाच्या दिवशी एक बस सेवा आपण सुखसागर सोसायटी आणि परिसरामध्ये सुरू केली. ती सेवा त्या ठिकाणी नागरिकांना आनंद देणारी होती. पण त्यानंतर केदार सोसायटी आणि आजूबाजूचा पॅराडाईज ग्रुप असेल किंवा ही सगळी मारवा आणि ही सगळी संकुलं असतील, या ठिकाणी नागरिकांची मागणी होती की आता ही बस सेवा आमच्यापर्यंत आली पाहिजे. आणि त्यामुळे मग औचित्य साधायचं तर आजच्या वाढदिवसाचं औचित्य आम्ही साधलं आणि बस सेवा आज सुरू होते. त्याचा शुभारंभ होताना आपण बघतोय. आम्ही सगळ्यांनी या बस सेवेचा शुभारंभ या ठिकाणी केलेला आहे आणि त्यामुळे या नागरिकांसाठी आता ही बस सेवा त्यांची हक्काची बस सेवा म्हणून आज आम्ही याचा शुभारंभ करतोय, लोकांसाठी ही लोकार्पित करतोय. त्याचबरोबरीने या ठिकाणी बस स्थानकाचं उद्घाटन झालं. आमचे संतोष शेठ असतील, दीपक शेठ असतील, यांच्या माध्यमातून आज वाढदिवसाच्या दिवशी आज बस सेवेचं उद्घाटन होतंय, तर बस थांब्याचंही उद्घाटन व्हायला पाहिजे, ही त्यांची आकांक्षा होती, इच्छा होती. त्यामुळे आम्ही बस थांब्याचंही या ठिकाणी उद्घाटन केलंय. म्हणजे बस सेवाही झाली आणि आता बस थांबाही झाला आणि त्यामुळे नागरिकांना या दोन्ही गोष्टीचा लाभ होणार आहे. या ठिकाणी या भागातले अनेक प्रश्न आहेत. विधानसभेच्या अधिवेशनात सुद्धा हे प्रश्न मांडण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. सिडकोच्या माध्यमातून जे अनेक प्रश्न आहेत त्या विषयाची एक चर्चा अधिवेशनाचे जे काही दिवस राहिलेत त्यात आणखीन एक चर्चा मी घडवतोय आणि त्यामुळे सिडकोच्या घरांच्या वाढलेल्या किमतींपासून ते असलेल्या बांधकामाच्या निकृष्ट दर्जापर्यंत आणि छोटे छोटे सगळेच विषय हे आम्ही मार्गी लावण्याचा प्रयत्न करतोय.
रस्त्याचे विषय होते, त्या ठिकाणी रस्त्याच्या विषयात सुद्धा पाठपुरावा करून रस्त्याचं काम त्या ठिकाणी सुखसागर सोसायटी आणि परिसरातलं आम्ही पूर्ण करून घेतलेलं आहे. आणि त्यामुळे जे जे प्रश्न असतील ते प्रश्न आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून माझ्यापर्यंत यावे. शेवटी काम करण्याची मानसिकता असलेला मी कार्यकर्ता आहे. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वाद आणि प्रेमामुळे आता आमदार आहे आणि त्यामुळे या आमदारकीचा जनसेवेसाठी काय उपयोग होईल हे डोक्यात ठेवून आपण सगळ्यांनी काम केलं पाहिजे. शेवटी पनवेल विधानसभेच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात लगेच पोहोचणं आणि लगेच संवाद साधणं हे तितकंसं शक्य होत नाही, कारण 6.5 लाख मतदारसंघ असलेला आपला हा मतदारसंघ आहे. महाराष्ट्रातल्या टॉप 2 मतदारसंघातला आपला मतदारसंघ आहे आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांनी त्या ठिकाणी मदतीच्या माध्यमातून माझे प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी काम केलं पाहिजे. लोकांच्या समस्या आपल्या माध्यमातून माझ्यापर्यंत याव्या, आपल्या या विभागातल्या समस्या आपल्या माध्यमातून माझ्यापर्यंत याव्या, जेणेकरून आपल्याला त्याच्यावरती मार्ग काढता येईल. प्रत्येक आलेल्या समस्येवरती प्रामाणिकपणे प्रयत्न करून आपण मार्ग काढण्याचा प्रयत्न करू, ही माझी त्या ठिकाणी माझ्या मनामध्ये इच्छा आहे. आणि त्यामुळे आपण सगळ्यांनी या विषयात कटिबद्ध राहावं, आपण सगळ्यांनी मिळून हे काम करू ही आपल्याला खात्री देतो. आजच्या या दिवशी इतक्या मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी जमलात त्याबद्दल आपले आभार व्यक्त करतो. ही बस सेवा आपल्या सगळ्यांसाठी आज याचं लोकार्पण होत आहे, त्यामुळे तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि या सगळ्या टीमनी जे काही चांगलं काम केलं, आज बस थांब्याचंही उद्घाटन झालं, त्यामुळे सगळ्या टीमचं मनापासून अभिनंदन, आभार आणि कौतुक करून थांबतो. धन्यवाद.